आजचा क्लायमेट पण मस्त आहे, पावसाचा आहे. नमस्कार मंडळी, तर आज मी आलो आहे राजापूर येथील प्रसिद्ध चीज मॅगी खायला हॉटेल वक्रतुंड येथे. काय प्रॉब्लेम नाही ना इथं राहिली तर?
नाही काय.
काय लावतो गाडी? तर मंडळी, आता आम्ही पोचलो आहे हॉटेल वक्रतुंड येथे फेमस चीज मॅगी खायला. मला तिथे बसतोय. हे या हॉटेलचे सर्व्हिस सर्व मालक अजय दादा आहेत. आपल्यासाठी चीज मॅगी बनवली आहे सुंदरपैकी. तर आपली चीज मॅगी आलेली आहे, रेडी झालेली आहे. टेस्ट करून बघूया आपण चीज मॅगी. एक नंबर. आजचा क्लायमेट पण मस्त आहे, पावसाचा आहे. पाऊस प्लस मॅगी. लाईट गेली. मित्रांनो, तुम्ही पण या एकदा तरी नक्की टेस्ट करा, आवडेल तुम्हाला.
अजय दादाने आम्हाला मोदक दिले आहेत as a gift, manufacture by Ogale Bandhu. उत्तम प्रकारचं कोकणी जेवण तसंच चीज मॅगी, चीज ऑमलेट इकडे एकदा ट्राय करा. हा रोड सरळ गोव्याला जातो आणि हा आपला मुंबईला जातो. तर मंडळी, NH 66 Mumbai Goa हायवेवरून तुम्ही कधी प्रवास करत असाल तर हॉटेल वक्रतुंडला नक्की व्हिजिट करा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.